चार मुलांसह पाकिस्तानातून पळून भारतात आपल्या प्रियकराकडे आलेली seema haider पुन्हा एकदा आई होणार आहे. ग्रेटर नोएडातील रबुपुरा गावात प्रियकर सचिन मीनाच्या घरात राहणाऱ्या सीमा हैदरने ती सात महिन्यांची गरोदर असल्याचं म्हटलंय. या वृत्तानंतर सीमाचा पाकिस्तानी पती गुलाम हैदर प्रचंड संतापलाय. सीमा तिच्या वैध मुलांचा तर सांभाळ व्यवस्थित करू शकली नाही आणि आता अवैध मुलांना जन्म देत आहे. एक दिवस ती नक्कीच कायद्याच्या कचाट्यात येईल असं गुलाम हैदरने म्हटलेलं आहे. गुलाम हैदरने सोमवारी सायंकाळी एका यूट्यूब लाईव्हद्वारे seema haider संदर्भात भाष्य केलंय. एका फॉलोअरने सीमाच्या प्रेग्नन्सी संदर्भात विचारलं असता गुलाम म्हणाला, जी महिला आपल्या वैध मुलांची कदर करू शकली नाही तिने अवैध मुलांना जन्म देऊन अथवा न देऊन काही फरक पडत नाही. आधीची जी मुलं होती त्यांचा सांभाळ तर करू शकली नाही, त्यांना कुठून कुठे रडवलं, आता दहा मुलांना जन्म देऊ, कायद्याचे हात फार लांब असतात, तिला याची जाणीव करून दिली जाईल, तिने तिला क्षमा केली जाणार नाही. गुलाम हैदर म्हणालाय, न्यायालयामध्ये निश्चितपणे वेळ लागेल पण सत्याचा विजय होईल. अशा स्त्रीला काय म्हणावं जी अनोळखी व्यक्तीशी शारीरिक संबंध ठेवते आणि हसते, जिला स्वतःच्या मुलांच्या, नवऱ्याच्या आणि आईवडिलांच्या इज्जतीची पर्वा नाही, तिला काय फरक पडतो? एक वारांगणासुद्धा तिच्यापेक्षा शंभरपट चांगली, ही तर तिच्यापेक्षाही वाईट निघाली. ती हसते, लाज वाटत नाही, बुडून मर. गुलाम पुढे म्हणाला, ती कितीही हसली तरीही तिचा शेवट वाईट होईल. आपण आपल्या आयुष्यात तिची बर्बादी नक्की बघणार.